आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी सोशल मीडियावर अनेक इच्छुकांचा सुळसुळाट झाला असून निवडणूक लढवण्यापेक्षा हे इच्छुक आर्थिक तडजोडीसाठी उभारण्याचा फार्स करत असल्याची चर्चा नागरिक करत आहेत. गल्लोगल्ली डिजिटल पोस्टरवर आपल्या आणि नेत्यांच्या प्रतिमा असणारे पोस्टर दिसत आहेत. काही इच्छुक सोडल्यास बरेच जण माघार घेण्यासाठी उमेदवारीचा दावा करत आहेत. ते आर्थिक तडजोड करून निवडणुकीतून माघार घेतील असा एकूण रागरंग दिसत आहे. खादीचे कपडे आणि हातात मोबाईल घेऊन फिरणारे हौशे गवशे आता सध्या तरी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच असं म्हणत भावी नगरसेवक म्हणून स्वतःला म्हणवून घेत आहेत. तसेच समाजकार्याचा आवाहन लोकात मिसळत आहेत. लोक मात्र अशा इच्छुकांची त्यांच्या अपरोक्ष टर उडवत आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या अशा उमेदवारांचा पेव फुटतो. प्रत्यक्षात ते निवडणुकीच्या रिंगणात दिसत नाहीत. सोयीस्करपणे तडजोड झाली की ते माघार घेतात, पुढच्या वेळी आपला नंबर असल्याचे सांगत असतात. असे अनेक हौशे गवशे अनेक निवडणुका दिसत असतात. तर काही जण मतांची विभागणी करण्यासाठी दुसऱ्या उमेदवारांची सुपारी घेऊन निवडणुकीत उतरताना दिसत असल्याचं चित्र मतदारांना दिसत असल्याने ते ती चर्चेचा विषय बनत आहेत.